C MARATHI, चर्चाही होणारच.
संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची महत्त्वपूर्ण बैठक सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंदगड इथं पार पडली. या बैठकीत तालुक्यातील एकूण दोनशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांचे प्रस्ताव सादर झाले असून सर्व दोनशे एक्क्याण्णव प्रस्तावांना समितीनं एकमतानं मंजुरी दिली. त्यामुळे निराधार, विधवा, अपंग, अत्यंत गरजू कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला. या बैठकीला तहसीलदार राजेश चव्हाण, संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे अध्यक्ष लक्ष्मण विश्राम गावडे यांच्यासह प्रकाश जोशीलकर, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, शीतल कट्टी, श्रीलक्ष्मी जाधव, महादेव सांबरेकर, भरमू पाटील, वैजनाथ हुसेनकर, ज्योतिबा गोरलसह आदी सदस्य उपस्थित होते. बैठकीदरम्यान सर्व प्रस्तावांची सखोल छाननी करण्यात आली. पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ वेळेत मिळावा यासाठी प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेतल्याचं दिसून आलं. या योजनेमुळे निराधार, वृद्ध, अपंग, विधवा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना नियमित आर्थिक मदत मिळवून त्यांचे जीवनमान उंचावण्यास हातभार लागणार आहे. प्रशासनाच्या कार्यक्षमतेमुळे आणि समितीच्या समन्वयामुळे सर्व प्रस्ताव मंजूर होणं ही बाब तालुक्यासाठी दिलासादायक ठरली आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.